अलमट्टी धरण उंची वाढीला विरोधात महाराष्ट्राची पिछाडी, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यांना महापुराचा मोठा धोका, खासदार विशाल पाटील यांचा गंभीर इशारा. सांगली, अलमट्टी धरणाच्या उंची वाढीच्या प्रस्तावाला विरोध करण्याच्या लढ्यात महाराष्ट्र मागे पडत असल्याचे गंभीर वास्तव सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी मांडले आहे. या उंची वाढीचा थेट फटका कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना बसणार असून, भविष्यातील महापुराचा धोका अधिकच वाढणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. विशेष म्हणजे, माजी जलसंपदा सचिव नंदकुमार वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या वडनेरे समितीने नुकताच सादर केलेला अहवाल पूर्णपणे कर्नाटक राज्यासाठी पोषक असून, महाराष्ट्राच्या हिताला बाधा आणणारा ठरतो. या अहवालात अलमट्टी धरणामुळे पूर येतो, असे म्हणण्यासाठी एकही अहवाल महाराष्ट्र सरकारकडे नाही. महाराष्ट्राच्या पूरनियंत्रणाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष झाल्याची टीका पाटील यांनी केली आहे. महापुराचा गंभीर धोका, 2019ची पुनरावृत्ती होण्याची भीती. 2019 मध्ये आलेल्या विनाशकारी पुरामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांत प्रचंड नुकसान झाले होते. त्यावेळी अनेक गावं पूर्णतः जलमय झाली होती, शेतीचे मोठे नुकसान झाले होते आणि हजारो नागरिकांना स्थलांतर करावं लागलं होतं. आता जर अलमट्टी धरणाची उंची वाढवली गेली, तर पावसाळ्यात साठणाऱ्या पाण्याचा दाब अधिक वेळ महाराष्ट्रात राहील आणि महापुराचा धोका अधिक गडद होईल, असा गंभीर इशारा खासदार पाटील यांनी दिला. महाराष्ट्र सरकारची भूमिका निष्क्रिय. विशाल पाटील यांनी महाराष्ट्र सरकारवरही टीका केली आहे. त्यांनी सांगितले की, कर्नाटक आपल्या हितासाठी पूर्ण ताकदीनं काम करत आहे, तिथले राजकीय नेते एकवटून मुद्दे मांडत आहेत. परंतु महाराष्ट्र मात्र अद्यापही निष्क्रिय आहे. ना पुरेसा अभ्यास, ना ठोस भूमिका, अशा अवस्थेत महाराष्ट्राच्या हिताला धोका पोहोचत आहे. आंतरराज्यीय राजकारणात महाराष्ट्र दुर्बल. अलमट्टीसारख्या धरण प्रकल्पावर महाराष्ट्राने वेळेवर आपली बाजू मांडली नाही, तर भविष्यात कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांतील लाखो लोकांचे जीवन धोक्यात येईल. पाटील यांनी राज्य सरकारला जागं होण्याचे आवाहन करत सांगितले की, या प्रश्नावर सर्वपक्षीय बैठक घेऊन केंद्रावर दबाव टाकण्याची गरज आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव केवळ एक प्रकल्प नसून, तो महाराष्ट्रातील पश्चिम भागातील लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. याबाबतीत तातडीने ठोस पावलं उचलणं अत्यावश्यक असून, अन्यथा 2019 सारखी आपत्ती पुन्हा उभी राहू शकते.
केंद्रात किंवा जल आयोगाकडे महाराष्ट्र शासनाने नोंदवलेली नाही. आपल्या राज्याने नेमलेली समिती कबूलच करत नाहीये की अलमट्टी धरणामुळे आपल्या शहरात बुडतात, आपल्या दारात बुडतात. आणि मग तुम्ही केंद्राला जाऊन काय सांगणार आहे? म्हणजे मी दिल्लीत म्हणून सांगतो, शेवटी राज्यात हे बघणार. दिल्लीत शेवटी मी तिथं विचारलं मला, मी त्या जल आयोगात गेलो, मी भांडून ती समिती मागितली. त्या जल मंत्रालयाची समिती आहे, त्या समितीत लोक मोठी मोठी समिती मागतात, डिफेन्स द्या, एक्सटर्नल अफेअर द्या, म्हणजे फिरायला मिळते. मी म्हणा मला ती लोक मला पाण्याचं द्या, कारण जर घरं आमची बुडली, जमिनी आमची बुडल्या तर आम्ही कसं जगायचं? ती कमिटी मागितली. ती समिती पुढे मी भांडू शकतो, म्हणजे समिती म्हणते तुमचं राज्य एकही पुरावा देत नाही, आम्ही इथं निर्णय कसा देऊ?